Welcome back to my channel. आणि आजचे जे कलेक्शन दाखवणार आहे सातशे पन्नास रुपये रेंज असणार आहे. आपले कॅटलॉग्स पीस आहेत जे की समोर आता मी इथे अटॅच करते.
ब्लाऊज
सोबत पूर्ण वेअर केलेले मॉडेल्स मी आता समोर एक क्लिप्स अटॅच करते, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण कॅटलॉग्समध्ये कलर, डिझाईन, पॅटर्न कसं आहे हे सर्व पाहायला मिळणार. ते कसं आहे, काही लोकांना खूप हेवी वर्क, हेवी बुट्ट्याच्या जरीच्या साड्या नको आहेत, तर कुणा कुणाची चॉईस असते की नाही आम्हाला हेवीमध्ये चालतं पण थोडं सॉफ्ट मटेरियल आणि थोडं फॅन्सी सुद्धा. अशाच प्रकारे आता साड्यांचे पॅटर्न तुमच्यासमोर मी घेऊन आले आहे. कॅटलॉग पीसचे सातशे पन्नास रुपये आपली रेंज असणार आहे. ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो. सहा ते सात दिवसामध्ये साडी डिलिव्हर्ड होतो, घर बसल्या डिलिव्हर्ड होतो. आणि साड्या कशा बुक करायच्या आहेत तर स्क्रीनवर नंबर देते. व्हॉट्सअप चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार आणि अपडेट्स मिळणार. सुद्धा बघता इतके गोड कलर आहेत हे आणि पॅटर्न सुद्धा खूप छान असणारे आहेत. कपडा इथे बघता इतकं सुंदर क्रीमी कपडा आहे, स्मूथ आहे, खूप सॉफ्ट असणार आहे. प्लस इथे हे जे केलेलं आहे मिरर वर्क आहे, त्यावर एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि ही जर डिझाईन म्हणा तर निघणारी प्रिंट नाहीये. खूप सुंदर साडी असणार आहे ही आपली. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते, त्यानंतर पूर्ण कलर्स दाखवून देते. बघता इथे साडी इतकी सुंदर पॅटर्नची दिलेली आहे. पदर बघा इथे इतकं छान दिलेलं आहे आणि पूर्ण पदराला हे असं दिलेलं आहे. आणि कापड बघा ना तर जवळून दाखवते, इतकं स्मूथ आहे, खूप सॉफ्ट असणार आहे कापड. साडी बघता इतकी छान आहे. पॅटर्न मी तुम्हाला इथे कॅटलॉगचे लावून देते. खूप सुंदर असणारी ही आपली साडी आहे. कलर खूप छान आहे त्यातले. पदर येणार, पॅचेस खूप सुंदर दिले आहेत मधा मधा आणि पूर्ण साडी वेअर करणार पॅचेस इतके सुंदर पॅटर्न मध्ये येणार आहे जे की मी इथे दाखवते. हे सेल्फी मधून आहे त्यामुळे तुम्हाला कळणार नाही, बरोबर इथे पॅचेस येतील साडीचे. कलर सुद्धा फक्त इतकं सुंदर वाव कलर आहे आणि कपडा सुद्धा खूप स्मूथ आहे. इथे बघता पूर्ण पॅचेसला पण हे दिलेलं आहे. हे बघा इथे सिक्वेन्स, हे मिरर वर्क जे आहे ते पूर्ण दिलेलं आहे. डिझायनर लुक सुद्धा येणार आहे तुमच्या या साडीवर. खाली बॉर्डर बघता इथे आणि ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे आणि स्मूथ कापड खूप सुंदर असणार आहे. एक पॅटर्न मी तुम्हाला ओपन करून दाखवले, प्लस त्यातले कलर दाखवून देते. पाच कलरची मॅचिंग असणार आहे. कलर आपण बघितला. सेकंड यातला कलर आहे हा येलो मस्टर्ड कलर आहे. कॅटलॉग्स हे बघा, इथे येलो मस्टर्ड कलर असणार आहे. हा खूप सुंदर कलर आहे, क्लासी दिसणार आहेत या साड्या एकदम आणि खरंच रिच लुक दिसणाऱ्या साड्या आहेत त्या. म्हणजे फॅन्सी सुद्धा कलेक्शन येणार, प्लस लाईट वेट सुद्धा आहे, मऊ सुद्धा आहे. तुम्ही कसंही याला वापरू शकता. खूप सुंदर साड्या आहेत या. सेकंड कलर झाला. एक पीस यातला तुम्हाला ओपन करून दाखवलेला आहे. थर्ड यातला कलर इतकं सुंदर आहे, रस्ट कलर सारखा कलर असणार आहे आणि ओरिजिनल कलर आहे हे. जे तुम्ही साडी बुक केली तर साडी तुम्हाला याच कलरची मिळणार. एकदम रस्ट इटकरी कलर असतो ना आपला, तसा कलर आहे. खूप सुंदर कलर आहे. बघा इथे पॅटर्न सुद्धा खूप छान असणार आहे, एकदम फॅन्सी भारी कलेक्शन असणार आहे. कलर सुद्धा इतके वाव आहे आणि कपडा तर एकदम मऊसूत असणार आहे हा. चौथ्या नंबरचा कलर सुद्धा अप्रतिम आहे. इथे बघताय तुम्ही, इतका सुंदर कलर असणार आहे हा गाजरी कलर. कोणी याला ऑनियन ऑनियन पिंक कलर म्हणतात, कोणी ऑनियन कलर म्हणतात, तर खूप सुंदर असणार आहे या गाजरी कलर मध्ये. हा कलर सुद्धा बघा, इतकं कलरचा शेड आहे हा. मऊसूत साडी असणार आहे. आणि इथे बघता तुम्ही पूर्ण पॅक टू पॅक पीस आहेत, कॅटलॉग पीस आहेत. स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही जर साडी बुक करायची असेल. लास्ट आपला इथे पाचवा कलर राहणार आहे. हा सुद्धा इंग्लिश पीच कलर असणार आहे आपला. हा सुद्धा कलर बघा, आता दाखवलेला पिंकिश शेड मध्ये होता थोडासा गाजरी कलर आणि हा एकदम इंग्लिश टोनचा जो आपला पीच कलर येतो, खूप सुंदर कलर असणार आहे हा सुद्धा. बघा इथे इंग्लिश कलरचे मॅचिंग कलर, खूप सुंदर मऊसूत कपडा आणि फक्त सातशे पन्नास रुपये मध्ये डिझायनर साडी तुमच्याकडे येत आहे. त्यांचे कलेक्शन तुम्हाला आणखी पाहायचे असेल तर प्लीज कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही सांगू शकता. भरपूर असे डिझायनर कलेक्शन आलेले आहेत, कमी रेंजमध्ये सुद्धा आहेत. तर चला भेटूया साडीच्या पुन्हा एका छान कलेक्शन मध्ये. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय.